धुळे न्यायालयानं आज महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. प्रशांत उर्फ सनी प्रकाश साळवे खून प्रकरणातील चार आरोपींना धुळे जिल्हा सत्र न्यायालयानं दुहेरी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. तर एका आरोपीला 3.5 वर्षाचा कारावास सुनावला आहे. तसेच अन्य तिघे पुराव्याअभावी निर्दोष सुटले आहे. सनी साळवे खून खटल्यातील आरोपींना शिक्षा झाल्यानंतर सनीचे आई वडील, भाऊ बहीण हे शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापाशी पोहोचले आहेत. त्यांनी महामानवाला अभिवादन केलं आहे. तसे डॉक्टर बाबासाहेब लिखित संविधानावर आमचा पूर्ण विश्वास असल्याची प्रतिक्रिया यावेळी दिली आहे.
माझं नाव स्नेहा साळवे, प्रशांत साळवेची बहीण उर्फ सनी. 2018 साली जी घटना घडली त्या दिवशी आम्हाला खूप त्रास होता की आज आम्हाला न्याय भेटेल की नाही भेटणार, पण आज संविधानामुळे आणि आमच्या बापूभाऊंमुळे आम्हाला आज हा न्याय भेटला किंवा आम्हाला आज संविधानाची ताकद काय किंवा या गोष्टीमुळे आज आम्हाला खूप आनंद आहे. आज आम्हाला न्याय भेटला यातच आम्हाला खूप समाधान आहे.
चंदन नगरातील रहिवासी सनी साळवे व त्याचा मित्र सुमेध सूर्यवंशी यांच्यावर दिनांक 18 एप्रिल 2018 रोजी खुनी हल्ला करण्यात आला होता. मोटरसायकलचा कट लागला म्हणून त्यांना जितू फुलपगारे यांनी साथीदारांसह अडवत त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला चढविला होता. हल्लेखोरांनी सनी साळवे याला चाकू गुप्तीने भोसकल्यानं तो दगावला होता, तर त्याचा मित्र व भाऊ हे देखील गंभीररित्या जखमी झाले होते. या घटनेनंतर देवपूर पोलिसात जितू फुलपगारे, दीपक फुलपगारे, मयूर उर्फ गुड्ड्या फुलपगारे, वैभव गवडे, दादा फुलपगारे, गोपाल चौधरी, भैया बाविस्कर, सनी सानप यांच्यावर भांदवी कलम 302, 307, 323 यांसह ॲट्रॉसिटी व विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर सनी साळवे खून खटला हा धुळे जिल्हा न्यायालयात सुरू होता. न्यायालयानं सर्व साक्षी, महत्त्वाचे पुरावे तपासून आज निकाल दिला आहे. यामध्ये तत्कालीन DYSP Sachin हिरे यांची साक्ष महत्त्वाची ठरली आहे. तसेच फिर्यादी यांची ही साक्ष दिशादर्शक ठरल्यानं त्यानुसार जिल्हा न्यायालयानं न्यायमूर्ती DM आहेर यांनी या खटल्याचा निकाल सुनावला आहे. यात मुख्य आरोपी जितू फुलपगारे, दीपक फुलपगारे, मयूर उर्फ गुड्ड्या फुलपगारे, वैभव गवडे यांना भांदवी कलम 302, 307, 323, 147, 148, 149 व ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात दोषी ठरवले आहे. या चौघांना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
तर दंड न भरल्यास आणखी 1 वर्षाचा शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. तर आरोपी दादा फुलपगारे हा खून व खुनाचा प्रयत्न कलमातून निर्दोष सुटला आहे. मात्र त्याला इतर कलमान्वये शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर या खटल्याशिवाय संशयित आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष सुटका झाली आहे. सनी साळवे खटल्याकडे अवघ्या धुळे जिल्ह्याचे लक्ष लागून होते. हा खटला जिंकण्यासाठी विशेष सरकारी वकील advocate Shyamkant Patil, advocate CD Sonar, advocate Nilesh Dusane, advocate Vishal Salve, advocate Umakant Ghodraj आदी वकील विशेष मेहनत घेत होते. वकिलांच्या एकत्रित मेहनतीमुळे सनी साळवेला न्याय मिळाल्याची जनभावना दलित समाजाकडून उमटली आहे. अशा पद्धतीनं ॲट्रॉसिटी अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आल्याची महाराष्ट्रातील ही पहिलीच घटना असल्याचं सांगण्यात येत आहे. या निकालामुळे संविधानाबरोबरच न्यायदेवतेवर जनतेचा विश्वास वाढला आहे. तर या खटल्यासाठी परिश्रम घेणाऱ्या वकिलांचा सत्कार करून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
दिनांक 18/4/2018 रोजी देवपूरमध्ये घडली होती. देवपूरच्या वाडीभोकर रोडवर सायंकाळी ही घटना घडली होती. 16 वर्षाचा शालेय विद्यार्थी होता सनी साळवे आणि त्याच्यासोबत असणारे सुमेध सूर्यवंशी, सागर साळवे यांना बेदमपणे मारहाण करण्यात आली होती आणि त्या मारहाणीत सनीचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस त्यांना ट्रीटमेंटसाठी सिद्धेश्वर हॉस्पिटलला आणण्यात आलं, त्या ठिकाणी आरोपींनी येऊन पुन्हा तिथल्या जे काही जखमी होते त्यांना मारहाणीचा प्रयत्न केला आणि बेदमपणे दहशत करण्याचा प्रयत्न केला. शहरातली अत्यंत घाणेरडी घटना त्या 2018मध्ये घडली होती, ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याचा खून होतोय आणि त्याचा खून झाल्यानंतर त्याला ज्यावेळेस सिद्धेश्वर हॉस्पिटलला आणण्यात आलं, त्या ठिकाणी देखील त्याला मारण्याचा प्रयत्न झाला. अशा पद्धतीने नृशंस हत्याकांड त्या ठिकाणी घडलं होतं आणि त्या हत्याकांडानंतर आज तागायत आरोपी हे तुरुंगात होते. या ठिकाणी आमची भूमिका अशी होती, शहरातलं वातावरण हे जे काही प्रदूषित झालं आहे, गुंडांच्या गर्दीने भरलेलं आहे, ते कुठेतरी कमी झालं पाहिजे, म्हणून आम्ही ही केस जीवतोड पद्धतीने चालवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जी काही आज निकाल लागलेला आहे, आज निकालामध्ये डबल लाईफ आरोपींना देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी निकाल आज न्यायालयाने घोषित करण्यात आलेला आहे. आरोपींना या ठिकाणी न्यायालयाने निर्दोष दोषी धरलेला आहे आणि त्यांना लाईफ इम्प्रिझनमेंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
एकूण किती आरोपी याच्यामध्ये होते आणि ते कुठले रहिवासी होते आणि ते किती वयाचे होते?
जो सनी साळवे हा मयत झाला त्यावेळेस त्याचं वय केवळ आणि केवळ 16 वर्षाचं होतं. 16 वर्षाच्या मुलाला ज्यांनी मारलं त्यांचं वय त्यावेळेस जवळपास 35-40च्या आसपास होतं. अशा पद्धतीचं त्याचं वय होतं आणि आरोपी हे देखील धुळ्यातलेच राहणारे होते आणि सनी साळवे देखील धुळ्यातलाच राहणारा होता. जवळपास आज 6 वर्ष होण्यात आली, आरोपींना जामीन मिळालेला नव्हता, आरोपी तुरुंगात होते.
किती आरोपींना या ठिकाणी
या ठिकाणी एकूण 4 आरोपींना डबल लाईफ या ठिकाणी लागलेली आहे. न्यायालयाने त्यांना डबल लाईफ या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी धुळे न्यायालयातील वकील संघाने चांगल्या पद्धतीने एकजूट दाखवली. आरोपींचं वकीलपत्र नाकारून त्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा जो काही संदेश दिला आहे, तर निश्चितपणे महाराष्ट्रात असा संदेश देणारे धुळे वकील संघ हा एकमेव संघ आहे, ज्यांनी धुळ्याच्या एकूण कायदा आणि सुव्यवस्थेशी बांधिलकी मानत, सामाजिक बांधिलकी मानत त्यांनी हा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट बापूसाहेब श्यामकांत पाटील हे या ठिकाणी कार्यरत होते. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट CD सोनार ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जी काही मदत केलेली आहे, तर त्यांचं देखील आम्ही ऋणात राहू इच्छितो. त्यासोबत ॲडव्होकेट निलेश दुसाने यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने फिर्यादी पक्षाला सहकार्य केलेलं आहे. उच्च न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट निलेश देसले यांनी देखील अत्यंत चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन या केसमध्ये जीवतोड मेहनत घेतलेली आहे. त्यासोबतच धुळे शहरातले जे जे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते, नेते यांची प्रचंड मेहनत या ठिकाणी लागलेली आहे. हा केवळ आणि केवळ विशाल साळवेचा विजय नाही, तर हा सामाजिक चळवळीचा विजय आहे. हा जे जे लोक प्रामाणिकपणे काम करतात त्या सगळ्यांचा विजय आहे. कारण की या ठिकाणी संघटित ताकदमुळे हे सगळं घडलेलं आहे. कोणत्या एका एकट्या दुकट्याच्या ताकदीमुळे हा निकाल लागलेला नाही, तर सामूहिक ताकदीचा परिणाम म्हणून हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. त्यामुळे हा विजय हा दलित चळवळीचा विजय आहे, हा या इथल्या आई बहिणींचा विजय आहे. त्यासोबतच धुळे शहरातला जो काही वर्ग आहे, जो दलित जरी नसेल तरी त्याला वाटतं आपलं धुळे शहर सुरक्षित राहिलं पाहिजे, या सगळ्यांचा हा विजय आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो.
तर अवघ्या 15 वर्षीय मुलाला गमावल्यानंतर सनीचे आई वडील न्यायालयाच्या प्रतीक्षेत होते. आज अखेर मुलाला न्याय मिळाल्यानंतर त्यांनी न्यायदेवतेचे, वकिलांचे, साक्षीदारांचे आभार मानले आहे. यावेळी मुलाच्या आठवणीत भावूक साळवे कुटुंबियाचे डोळे पाणावले होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.